असं हे मन आहे. समर्थांनी तर मनाचे श्लोकच लिहिले आहेत, मनोबोधच लिहिलेला आहे आणि बाकी सगळ्या संतांनी मला वाटते मनाला फार झोडपले आहे. म्हणून समर्थ म्हणाले, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, जरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. मनाला दुर्जना म्हटलेलं नाही, कारण ते ऐकतच नाही ना, मग त्याला दुर्जन कसं? आपण लहान मुलाला कसं, एखादं लहान मूल जर आपलं ऐकत नसेल तर आपण त्याच्याशी गोड गोड बोलतो, त्याला खाऊ देतो, त्याची स्तुती करतो. तसं रामदास स्वामींनी मनाला सज्जना म्हटलेलं आहे. बहिणाबाईंनी सुद्धा मनाला मन वढाय वढाय जसं पिकात लढोर, किती हाकला हाकला फिरून येतं पिकावर, असं मनाचं अतिशय सुंदर वर्णन त्यांनी केलेलं आहे. मनाचा हावरेपणा, मनाला आवर घातला नाही तर काय होतं हे सांगणारा एक दृष्टांत या ठिकाणी दिलेला आहे. अतिशय सुंदर आहे, तो आपण बघूया. एक गोष्ट सांगितली आहे त्यांनी की एक कोळी होता म्हणे आणि भगवत भक्त होता आणि त्याचा असा नियम होता की जाळं पाण्यात टाकायचं आणि तिथे बसायचं आणि पुन्हा काही ते उचलायचं नाही. जर मासा मिळाला तर ठीक आहे, नाहीतर नुसते पाणी प्यायचे आणि झोपायचे, असा त्याचा नियम होता. भगवंतावर त्याचा विश्वास होता की भगवंत कधी आपल्याला उपाशी ठेवणार नाही. एकदा काय झालं, त्यांनी सागरामध्ये जाळं टाकलं आणि काय नवल घडलं की ते जाळं बरंच जड लागायला लागलं त्याला. मग त्याला असं वाटलं बरेचसे मासे मिळाले असतील आपल्याला, बरं झालं बाबा आपल्याला एवढे मासे मिळाले आणि ते आपण आता घेऊ, म्हणून त्यांनी ते जाळं वरती काढलं आणि खूप जड होतं, अगदी सगळ्या शक्तीनिशी त्यांनी ते जाळं वर काढलं आणि त्याला इतकं आश्चर्य वाटलं बघून, तर त्या जाळ्यामध्ये म्हणे एक प्रचंड मोठा सोन्याचा मासा सापडला होता त्याला. आणि तो पाहून एकदम हरखून गेला. त्याला इतका आनंद झाला की ईश्वराची एवढी प्रार्थना मी केली, मी भगवंताचे एवढे गुणगान करतो, तर भगवंतानी आज मला केवढं मोठं फळ त्याचं दिलं असं त्याला वाटलं. आणि मग आता आपण हा मासा सरकार जमा करू, म्हणजे तो मनाने किती शुद्ध मनाचा होता की ते आपण आपल्या एकट्यासाठीच करून याची आता सोन्याची बिस्किटं करून लपवून ठेवू असं त्याच्या मनात नाही आलं. तर त्याच्या मनात आलं की सोन्याचा मासा सापडलाय, हा आपण सरकार जमा करू, मग सरकार आपल्याला काहीतरी बक्षीस देईल आणि त्या बक्षिसामुळे आपली थोडीफार गरिबी कमी होईल असं त्याला वाटलं. इतका तो प्रामाणिक होता. मग त्यांनी काय केलं, एवढ्यात काय झालं म्हणे की तो मासा मनुष्यवाणीने बोलायला लागला आणि तो मासा म्हणाला की अरे कोळ्या, मी भगवंताचा मासा आहे, देवाचा मासा आहे, तेव्हा मला जाऊ दे, मला सोडून दे, पण माझं सामर्थ्य एवढं आहे की तू जे मनात आणशील ते मी तुला देईन, तुझी इच्छा मी पूर्ण करीन.
तर हा कोळी हसला आणि इतका साधा असतो, इतका शुद्ध मनाचा असतो की तो म्हणतो, अरे मला भगवंतानी भरभरून दिलंय, कामापुरतं दिलंय मला, मी समाधानी आहे, तेव्हा मला काहीही नको तुझ्याकडून, असं म्हणून त्याने त्या माशाला सागरामध्ये पुन्हा सोडून दिलं. मग आणि निघून गेला घरी आला. मग घरी आल्यानंतर त्यांनी मनाशी दृढ निश्चय केला होता की ही गोष्ट आता आपण कोणाला सांगायची नाही. पण ते काय चेहऱ्यावरचा आनंद काही लपत नव्हता, आज काहीतरी वेगळं घडलंय असं त्याच्या बायकोला कळलं. आणि बायको म्हणाली की का हो, काय झालं आज, काय तुम्ही काहीतरी वेगळंच दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर. मग शेवटी काय, स्त्री हट्ट, बायकोला सांगावंच लागलं त्याला काय झालं. मासाचा मासा सापडला, मग तो सोन्याचा होता, मग त्यांनी मला काय सांगितलं, सगळं सांगितलं बायकोला. मग बायको म्हणाली, वेडेच आहात तुम्ही, का नाही मागितलं बरं त्याला? मग असं करा, तुम्ही जा परत तिकडे आणि त्या सांगा त्याला मास्याला की मला मोठं घर दे म्हणून, <laughs> या छोट्या घरात राहायचा मला कंटाळा आलाय, मला मोठा बंगला मागून घ्या, 3 मजली घर मागून घ्या, असं तो म्हणाला. ती बायको म्हणाली. मग तो म्हणाला, बरं बाई मागून घेतो. मग बायको परत ती ओरडून सांगते, धनधान्य मागा, प्रचंड इस्टेट मागा, संपत्ती मागा, भोवती चांगली बाग पाहिजे, <laughs> 2-3 गाड्या मागून घ्या. म्हणजे मनाचं वर्णन बघतोय बरं का आपण, हे मनाचा हावरेपणा कसा असतो की ती म्हणते 2-3 गाड्या मागून घ्या, अगदी CLO, Ford, Astro, Maruti इत्यादी, म्हणजे कसे आपल्याला समाजात मानाचे स्थान होईल. तो म्हणाला, बरं बाई सगळं मागतो. मग तो गेला माशाकडे आणि मासा म्हणाला, काय पाहिजे? हा म्हणाला, असं असं माझ्या बायकोने सांगितलं, एवढं एवढं मला मिळालं तर बरं होईल. मग तो म्हणाला, जा दिले, तुझ्या पत्नीला जाऊन सांग आणि जाऊन बघ तुला सगळं मिळालेलं असेल. मग हा परत घरी येतो. मग घरी आल्यानंतर तर त्याला असं वाटतं की अरे आपण घराचा रस्ता चुकलो की काय, इथे तर सगळं वेगळंच दिसतंय, कारण 3 मजली घर मिळालेलं असतं, जमीन जुमला मिळालेला असतो. मनातून थक्क झाला तो सगळं बघून. आणि त्याची पत्नी दिसली त्याला, अतिशय तिला तर हर्षवाईच झाला होता की एवढं सगळं संपत्ती मिळालेली, बाहून अगदी नाचत होती इकडून तिकडे ती. मग याला इतका आनंद झाला, हा म्हणाला, बघ किती माझा ईश्वर दयाळू आहे, मी फक्त त्याची प्रार्थना करतो, बाकी काही करत नाही. तर त्यांनी त्या प्रार्थनेच्या बदल्यात मला केवढं दिलं, आता आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही. मग एक आठवडा जातो बरं का, मनाचा हावरेपणा कसा असतो, एक आठवडा जातो. त्याच्यानंतर त्या बायकोला असं वाटतं की ती म्हणते, अहो आपलं घर जरा लहानच आहे नाही का, या 2 खोल्यामध्ये आपण आधी नाही, आपलं घर जरा लहानच आहे. तर तो म्हणतो, अगं असं काय, आपण तो 2 खोल्यांमध्ये राहत होतो, आता आपल्याला एवढा 3 मजली वाडा मिळाला, एवढी जमीन जुमला मिळाला, एवढी संपत्ती मिळाली आहे. आणि ती म्हणते, नाही नाही, मोठा वैभवशाली राजप्रासाद मागून घ्या आपल्यासाठी, आता तो देतोच आहे तर का बरं नाही मागायचं. आणि मग ती म्हणते, माणसाचं मन कसं असतं, राजप्रसाद मागून घ्या. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः, म्हणजे बंधाला मोक्षाला माणसाचे मनच कसे कारणीभूत आहे हे त्यांनी सांगितलं आहे. म्हणून इंद्रियाणाम मनश्चास्मी, म्हणून इंद्रियांमध्ये मन ही माझी विभूती आहे असं भगवंताने सांगितलं आहे. मग ती म्हणते, काही दिवसांनी परत ती म्हणते, हा राजप्रासाद पण लहान आहे, मला आता पृथ्वीचे राज्य पाहिजे. मासा म्हणाला, तुझी इच्छा फारच वाढली आता, पण तुला वचन दिल्याप्रमाणे मी ती पूर्ण करीन, पण तुझ्या बायकोची समजूत घाल, याच्यापुढे तुला काही मिळणार नाही. परत आला कोळी, त्याला जाणवले आपली पत्नी आता पृथ्वीची सम्राज्ञी झाली आहे, केवढे वैभव, दासदासी, नोकर चाकर, चतुरंग दल, वैभव असे की ज्याला कोणतीही सीमारेषा नाही, एवढं सगळं मिळालं. तरीसुद्धा एक वर्षानंतर परत तिच्या मनामध्ये काहीतरी आलं आणि ती म्हणते की माझ्या हाताखाली त्रिभुवनाची सत्ता पाहिजे, देवांवर माझे राज्य पाहिजे. म्हणजे मन तुमचं कसं असतं, पृथ्वीवर पाहिजे, पाताळावर पाहिजे. हा कोळी पण गेला मागायला, मासा म्हणाला काहीही मिळणार नाही, तुझ्या पत्नीला समजव, देणार नाही मी याच्या पुढे. आणि मग तो परत आला आणि त्याच्या लक्षात आलं त्याला जे काही मिळालेलं होतं आत्तापर्यंत ते सगळं गेलं होतं. पृथ्वीचं राज्य गेलं, चतुरंग दल गेलं, काहीही राहिलं नाही, राजप्रसाद, वैभव, दासदासी सगळं गेलं, बंगला गेला, मोटारी गेल्या, बाग गेली, पुन्हा पहिल्यासारख्या दोन खोल्या, पत्नी एकटी बसली आहे, असं त्यांनी सांगितलं. <laughs> म्हणजे या गोष्टीवरून आपल्या काय लक्षात येतं की मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः, माणसाला थांबायचे कुठे हे कळले पाहिजे. समाधान ही फार मोठी यशाची गुरुकिल्ली आहे असं म्हटलेलं आहे की महत्त्वाकांक्षी असावं, पण ती महत्त्वाकांक्षी कशी असावी, तर ती महत्त्वाकांक्षी दैवी असावी, आसुरी नसावी. आता ही महत्त्वाकांक्षी या बाईची कशी होती, आसुरी महत्त्वाकांक्षी होती की मला मला हे मिळावं, अरे कष्टाशिवाय जे मिळतं ते काही चांगलं नसतं असं त्यांनी सांगितलं आहे. एक शेक्सपियरचं उदाहरणही त्यांनी सांगितलं आहे की मॅकबेथ नावाचं एक सुंदर नाटक शेक्सपियरने लिहिलं आहे आणि त्याने पहिलाच प्रसंग असा रंगवला आहे की मॅकबेथ युद्ध जिंकून परत येतो आणि त्याला तीन चेटकिणी भेटतात आणि त्या सांगतात की अरे तू राजा होणार आहेस. आणि हे भविष्य त्याला जेव्हा कळतं मॅकबेथला की मी राजा होणार आहे, मग त्याचं मन विचार करायला लागतं की आता त्याच्या मनामध्ये इतके विचार येतात की मला जर राजा व्हायचा आहे तर हा जो राजा आहे आत्ता तो मेला पाहिजे, तो मेल्याशिवाय मी राज्य कसं करणार. म्हणजे परदेशातल्या ह्या गोष्टी कशा आहेत बघा की मला राजा झालं पाहिजे हे भविष्य आहे, मला राजा झालं पाहिजे, मला राजा झालं पाहिजे, मग कधी होता येईल, मग हा जो राजा गादीवर आहे तो मेला पाहिजे, त्याच्याशिवाय मला राजा होता येणार नाही. महाराजा तर तरुण आहे, धडधाकट आहे, महा कसा मरेल. ते शेक्सपियरचं नाटक फार भारी आहे, तो इतक्यात काही मरणार नाही, मग काय केलं पाहिजे, मला त्याला मारलं पाहिजे. म्हणजे मनामध्ये वाईट विचार आला त्या लोभासाठी, त्या राज्यपदासाठी.
आणि शेवटी मॅकबेथने आपल्या पत्नीच्या मदतीने त्या राजाचा वध केला आणि स्वतःचं पूर्ण अधपतन करून घेतलं. म्हणजे शेक्सपियरने एक वाक्य लिहिलं आहे की सगळ्या समुद्राचे पाणी आणले तरी लेडी मॅकबेथ तुझ्या हाताचं रक्त काही जाणार नाही. ते पाप घडलं ना तिच्याकडून एवढं मोठं. आणि किती सुंदर आशय याच्यामध्ये आहे की आपली जी महत्त्वाकांक्षा आहे ती कशी पाहिजे, तर ती भगवंताकडे नेणारी पाहिजे. आपली महत्त्वाकांक्षा ही आसुरी प्रवृत्तीची नसावी आणि म्हणून भगवंताकडे नेणारी असावी, सात्विक असावी. म्हणून इंद्रियाणाम मनश्चास्मी, की इंद्रियांमध्ये मन ही माझी विभूती आहे असं भगवंतांनी सांगितलं आहे. कुठे थांबायचं हे मनुष्याला कळलं पाहिजे. म्हणजे तात्पर्य काय, मन जिंकले की अध्यात्म साधले. मन म्हणून या मनावर इतकं लिहिलंय सगळ्या संतांनी की मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः किंवा असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. मागेच आपण पाहिलं होतं की मनामधली तृष्णा संपली की मनाला मग काही दुसरं लागतच नाही. मनाची जी तृष्णा आहे की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, ह्याला कुठेतरी थांबता आलं पाहिजे, कुठेतरी त्याला ब्रेक लागला पाहिजे <laughs> असं म्हटलं पाहिजे. आणि म्हणजे मग ते मन आपल्या हातात येतं आणि ते भगवंताकडे लागतं आणि मग आपोआपच सगळ्या अपेक्षा, सगळ्या इच्छा आपोआपच संपून जातात. चैतन्य, मग काय सांगितलं त्यांना, मन एव मनुष्याणाम कारणम नाही, काय आपला श्लोक होता, इंद्रियाणाम मनश्चास्मी भूतानाम अस्मि चेतना. मन बघितलं, आता चेतना, या भूतांमधलं सगळं जे चैतन्य तत्व आहे ते म्हणजे माझी विभूती आहे. भगवंत सांगतात की आपण सर्व प्राणीमात्रांमध्ये चेतना आहोत असं भगवंत सांगतात. चेतना म्हणजे चैतन्य, प्राणरूप चैतन्य. प्राण, व्यान, अपान, उदान आणि समान हे पंचप्राण आहेत आणि हे पंचप्राणही भगवंतच धारण करतात. शिवाय चेतना म्हणजे ज्ञानशक्ती, अर्थात बुद्धीची जी वृत्ती अभिव्यक्त होत असते तिला चेतना म्हणतात. अभिव्यक्त होणं हे जे आहे त्याला चेतना असं म्हटलेलं आहे. आणि चेतना व ज्ञानशक्ती, बुद्धी स्वतः जड आहे, आत्म्याच्या सामर्थ्याने ती सर्व पदार्थांना चेतन करते. आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे, त्यामुळे प्राणीमात्रातील चेतना मीच आहे असे भगवंत सांगतात. किती सुंदर विभूती आहेत या, जितक्या समजावून घ्याव्या तितक्या थोड्याच आहेत.
23वा श्लोक आहे. रुद्राणाम शंकरश्चास्मि वित्तेशो यक्ष रक्षसाम वसूनां पावकश्चास्मि मेरुशिखरिणामहम. रुद्राणाम शंकरश्चास्मि, 11 रुद्रांमध्ये शंकर ही माझी विभूती आहे असं सांगितलंय. यक्ष व राक्षस यांच्यामध्ये धनपती कुबेर ही माझी विभूती आहे. आणि मी 8 वसूंमध्ये अग्नी आहे. शिखर असणाऱ्या पर्वतांमध्ये सुमेरू पर्वत मी आहे, मेरू पर्वत. रुद्र शिवशक्ती समन्वयाचा आदर्श म्हणजे शंकर, शंकर महादेव. रुद्राची अनंत रूपे वेदांनी गायलेली आहेत. शिवमहिम्न हे पुष्पदंतांनी एक अप्रतिम काव्य लिहिलेलं आहे. शिवाची स्तुती त्याच्यामध्ये सगळी आहे, अतिशय सुंदर आहे. यांनी इथे सांगितलं की घरोघरी हे काव्य म्हटलं जावं. विवेकानंदांच्या कालखंडामध्ये म्हणे हे म्हटलं जात होतं. आम्ही म्हणतो अजून शिवमहिम्न, महिम्न पारंते परमविदिशो यज्ञ सदृशी, छान आहे. आणि म्हणून त्यांनी तसा उल्लेख केला की जेव्हा विवेकानंद अमेरिकेत गेले होते तेव्हा ते म्हणतात की भारताच्या घराघरात जे काव्य म्हटले जाते त्यातला एक श्लोक मी आपल्याला म्हणून दाखवतो. आणि त्यांनी सर्व धर्म परिषदेमध्ये तो श्लोक म्हणून दाखवला होता विवेकानंदांनी. त्रयी सांख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदः पथ्यमिति च रुचीनां वैचित्र्यादृजिकुटिलनानापथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसामर्णव इव. अतिशय सुंदर असं हे स्तोत्र आहे. एका दृष्टीने हरिहर संगमच भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. हरी आणि हर एकच कसे हे सांगितलेलं आहे. आणि रुद्र ही वैदिक देवता आहे. हिंदूंमध्ये रुद्रदेवास जे श्रेष्ठ व मान्य स्थान आहे, अतिशय सुंदर सगळ्या वेदांमध्ये या रुद्राचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. रुद्र या शब्दाचा अर्थ काय आहे तर रुद्र या धातूपासून हा शब्द झाला आहे. आणि रुद्र म्हणजे काय? रडवणे, रडवणे, शत्रूला अगर पाप्याला रडवणारा असा हा रुद्र आहे. अर्थात दुःख देणारा तो रुद्र, म्हणजे इतरांना जे त्रास देतात त्यांना दुःख देणारा. शिवाय ऋत शब्दाचा ज्ञान असाही एक अर्थ होतो, म्हणजे भक्ताला ज्ञान देणारा तो रुद्र, म्हणजे रुद्र. रुद्राणाम शंकरश्चास्मी, 11 रुद्रांमध्ये शंकर म्हणजे मी आहे असं सांगितलं आहे. कसं आहे, याचं स्वरूप काय आहे? तर तो शरीराने सुदृढ आहे, त्याचे बाहू वज्राप्रमाणे कठीण आहेत, तो बलिष्ठातला बलिष्ठ आहे, सर्व जीवजातीत अत्यंत श्रेष्ठ आहे, तो सुंदर मुकुट धारण करणारा असून मोठा दैदिप्यमान आहे, त्याचा रंग पिंगट असून तो बहुरूपी व उग्र आहे, तो रथात बसणारा असून हातात स्थिर धनुष्य धारण करतो आणि बाणांचा सारखा वर्षाव करतो, तो नित्य तरुण असून सिंहाप्रमाणे भयंकर आहे, तो भक्तांचा मनोरथ पुरवणारा असून उपासकांना विपुल संपत्ती देणारा आहे, त्याप्रमाणे त्याची मंगल कृपादृष्टी अत्यंत सुख देणारी आहे. त्याला तीन नेत्र असून तो मरणधर्मरहित आणि धनधान्य संवर्धक आहे. त्याच्या हातात चकाकणारे त्रिशूळ आहे. नंतर तो शत्रूचा पार फडशा पाडून टाकतो. तो मरुतांचा पिता असून या विशाल भूलोकाचा स्वामी आहे. तो अत्यंत उदार व बलशाली आहे. असाच तो शिवस्वरूप आहे. तो जटाधारी असून स्वर्गात राहणारा तांबूस रंगाचा वराह आहे. हा त्र्यंबक आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम आपण म्हणतो ना, तो श्रेष्ठ.